श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, दुःख, नकारात्मकता, चिंता, सततच्या आर्थिक अडचणींपासून सुटका मिळवण्यासाठी उपाय व मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी उपाय. आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असते. काही वेळा अडचणींचे लवकर निरसन होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे व नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थ या नामाचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात. प्रत्येक सेवकाला आपल्या एक अनुभव आलेला असतो. तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्यात याकरिता हे उपाय करून पहा व स्वामी समर्थ या नावाचा जप देखील करत राहा. पहिला उपाय, शनीच्या साडेसातीमध्ये दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. नित्य दररोज तीन वेळा हनुमान चालिसा पठण केल्याने साडेसाती सौम्य बनते. दोन. प्रयत्न करूनही कर्ज फिटत नसेल, खूप कष्ट करून अपेक्षित धनप्राप्ती होत नसेल त्यांनी भौम प्रदोष व्रत अवश्य करावे. भौम प्रदोष व्रत हे मंगळवारी येणाऱ्या प्रदोष दिवशी असते. तीन. दररोज घरात श्रीसुक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. लाल रंगाच्या रिबनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख, शांती व धनाची वाढ होते. तसेच प्रत्येक गुरुवारी तुळशीस थोडे कच्चे दूध अर्पण केल्यास धनलाभ होतोच. चार. नोकरी व्यवसायातील अडचणींसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा. कोर्ट कचेरी यांच्या फेऱ्या बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतात. अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय दररोज वाचावा. पाच. गुरुपुष्यामृत योगावर गजानन विजय ग्रंथाचे पठण करावे. यामुळे मनोकामना लवकर पूर्ण होतील. सहा. ज्या पुरुषाचे लग्न जुळत नसेल त्यांनी सोन्याच्या अंगठीमध्ये शुक्राचा रत्न हिरा धारण करावा, कारण शुक्र हा विवाहाचा व सुखाचा कारक असतो. सात. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र रोज एकशे आठ वेळा म्हटल्यास मनातील इच्छित कार्य खूप लवकर पूर्ण होते. आठ. व्यवसाय किंवा नोकरीतून मिळणाऱ्या पैशातून थोडीशी रक्कम सत्पात्री दान करावी. याने भविष्यात आणखीन पैसा मिळतो, मन समाधानी राहते व कीर्ती लाभते. नऊ. नवरा मनाप्रमाणे वागत नसल्यास विवाहित स्त्रियांनी अकरा कडकडीत गुरुवार करावेत. तसेच सायंकाळी दत्तात्रेयाला एखादे फळ नैवेद्य स्वरूपात अर्पण करावे. यामुळे तुमच्या मनातील इच्छाही पूर्ण होते. मनोभावे प्रार्थना करावी व उपवास सोडावा.
दहा. ज्या घरात एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तरून जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबात सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थाचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा. अकरा. स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामावेळी सतत नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत ठरतो. विचार हा सुविचार होण्याला ध्यान व चिंतनाची आवश्यकता असते. म्हणून ध्यानधारणा, मनन चिंतन, भगवंताचे नामस्मरण याला फारच महत्त्व आहे. बारा. अनेक वेळा कामाचा तास वाढल्यामुळे किंवा इतर अडचणींमुळे रात्री झोप लागत नाही. अशा वेळी आपल्या इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे. यासोबतच ज्ञानेश्वरी या ग्रंथातील बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओव्या वाचाव्यात. यामुळे शांत झोप लागेल. तेरा. ज्यांच्या घरामध्ये सतत कटकटी होतात, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे होतात आणि नंतर त्यांचे रूपांतर मोठ्या वादामध्ये होते. घरातील मुले चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, कोणाचं ऐकत नाही, मोठ्यांचा अनादर करतात. घरामध्ये सतत भांडणं पडत असतील, कसल्या ना कसल्या कारणाने घरातील इलेक्ट्रॉनिक्स वस्तू सारख्या खराब होत असतील तर हे नकारात्मक ऊर्जेचे चिन्ह आहे. आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापार वृद्धी यंत्रांची स्थापना करावी. सोळा. रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. सतरा. दुकानात ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक कशा श्रीकृष्णाची तस्वीर लावावी. त्यामुळे उधारी लवकर वसूल होईल. अठरा. व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी अकरा रुपये एका गुप्त जागी ठेवावेत. घरी आल्यावर ते गरिबाला द्यावेत. त्यामुळे व्यापारात सफलता नक्कीच मिळते. एकोणीस. गहू दळायला देताना त्यामध्ये केशराचे दोन दाणे टाकून अकरा तुळशीचे पाने टाकून ते पीठ चपातीस वापरल्याने धनवृद्धी होते. वीस. नारळ उतरवून घरातल्या एखाद्या व्यक्तीवर संकट आले असेल तर एक पाणीदार नारळ घेऊन त्या व्यक्तीवरून अकरा वेळा उतरवून घ्या आणि एखाद्या देवस्थानाच्या पवित्र अग्निकुंडातील अग्नीत तो नारळ टाकून द्या. हा उपाय पाच शनिवार करा. हा उपाय केल्याने त्या व्यक्तीवर आलेले संकट दूर होईल. एकवीस. गाय, कुत्रा, मुंग्या आणि पक्ष्यांना अन्न खाऊ घाला.
झाडे गरजू व्यक्तींना अन्न आणि पाणी दिले तर त्यांचा तृप्त झालेल्या मनाला चांगला आशीर्वाद आपल्याला मिळतो. अन्नदानाला वेदांच्या पंचयनातील एक विश्वदेव यज्ञकर्म असे म्हटले जाते. हे सगळ्यात मोठे पुण्य मानले जाते आणि ते केल्यामुळे दुःख आणि त्रासातून मुक्ती नक्कीच मिळते. बावीस. कालिका मातेला क्षमा मागा. जर तुम्हाला मानसिक त्रास आणि ताण किंवा एखादे संकट आले असेल तर शुक्रवारी माता कालिका देवीच्या मंदिरात जाऊन आपल्याकडून जाणते अजाणतेपणाने झालेल्या सर्व पापांची क्षमा मागा. पाच शुक्रवारी हा उपाय केल्यास सर्व संकटे दूर होतील. तेवीस. जल अर्पण करा. एका तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या. त्यामध्ये लाल चंदन मिसळा. ते तांब्याचे भांडे रात्रभर आपल्या उशाला ठेवून झोपा. सकाळी उठून सगळ्यात आधी ते पाणी तुळशीला मातेला अर्पण करा. सव्वा महिना हा उपाय हे कार्य केल्यास तुमचे संकट दूर होईल. चोवीस. मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी उपाय. यावर एक प्रभावशाली उपाय आपण आज पाहणार आहोत. हा उपाय केल्याने तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच सकारात्मक ऊर्जा जाणवू लागेल. घरातील दोष मुक्त होऊन मनशांती मिळेल. तुम्हाला घरामध्ये बाहेरपेक्षा जास्त करमायला लागेल. घरातील माणसं एकमेकांबद्दल काळजी करायला लागतील. चला तर मग हा उपाय कोणता आहे? श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्ही या उपायाला सुरू करायला हरकत नाही. मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी उपाय. मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी संकल्पासह सात दिवसीय गुरुचरित्राचे पारायण एका महिन्यामध्ये एक असे सलग तीन महिने करावे आणि गुरुचरित्राचे उद्यापनाच्या दिवशी पाच व्यक्तींना जेवायला द्यावे. तसेच पारायण चालू असताना रोज नित्यनियमाने स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय व अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्रांचा जप चालू ठेवावा. तसेच सलग अकरा गुरुवार स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये आरतीसाठी जावे, गोड नैवेद्य अर्पण करावा. या उपायामुळे खूप लोकांच्या मनातील इच्छाही पूर्ती झाली आहे. नक्कीच तुम्ही सुद्धा हा उपाय करून पहा. नक्कीच तुमच्या सुद्धा मनातील इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील आणि तुम्हाला असा अनुभव आला तर मला कमेंट करा. या उपायांचा सारांश खाली दिला आहे. मुख्य उपाय व त्याचा उद्देश. हनुमान चालीसा पठण, साडेसातीपासून सुटका, भौम प्रदोष व्रत, कर्जमुक्तीसाठी, श्री सुक्त पठण, घरात धनधान्य टिकवण्यासाठी, गुरुवारी तुळशीला दूध, धनलाभासाठी, श्री गुरुचरित्र वाचन, नोकरी व कोर्ट कचेरी अडचणीसाठी, हिरा धारण पुरुषांसाठी, लग्नासंबंधी अडचणींवर, ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र मनोकामना पूर्तीसाठी, दान धनवृद्धीसाठी, अकरा गुरुवार उपवास नवऱ्याचे वागणे सुधारण्यासाठी, नामस्मरण करणारी व्यक्ती घरात शांतीसाठी. स्वयंपाक करताना नामस्मरण सकारात्मक ऊर्जा वाढवते. ज्ञानेश्वरी अध्याय बारा. शांत झोपेसाठी. घरातील भांडण व तणाव, व्यापार वृद्धी यंत्र व उपाय. महालक्ष्मी मंत्रजप, आर्थिक स्थैर्य. श्रीकृष्णाची तस्वीर दुकानात, उधारी वसुलीसाठी. अकरा रुपये दान, व्यवहारात यशासाठी. गव्हात केशर तुळशीची पाने धनवृद्धीसाठी. नारळ उतरवणे संकटापासून बचाव. प्राणी पक्ष्यांना अन्नदान, पुण्यप्राप्ती. कालिका मातेला क्षमा, मानसिक त्रासांपासून मुक्तता. तांब्याच्या पाण्याचे तुळशीला अर्पण, संकट निवारण. गुरुचरित्र पारायण, मनोकामना पूर्ती. स्वामी चरित्र व मंत्रजप, आध्यात्मिक ऊर्जा. स्वामी समर्थ मंदिरात अकरा गुरुवार नैवेद्य व आरती, इच्छापूर्तीसाठी. अजून काही प्रभावी उपाय स्वामी समर्थ भक्तांसाठी. नंबर एक, श्री स्वामी समर्थ तारक मंत्र. श्री स्वामी समर्थ हे मंत्र आहे. याचा रोज अकरा माळ जप करा, म्हणजे एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी वेळा. हे मंत्र तारक मंत्र आहे, जे संकटांपासून वाचवतो आणि मार्ग दाखवतो. नंबर दोन, स्वामींचा फोटो मूर्ती घरात कुठे ठे ठेवावी? मुख्य दरवाजाजवळ घरातल्या आतल्या बाजूला स्वामींचा फोटो लावा. रोज घरात येताना आणि बाहेर जाताना नमन करा. जय जय स्वामी समर्थ. नंबर तीन, स्वामी चरित्र सारामृत वाचन. दररोज तीन अध्याय वाचा. वाचन सुरू करण्यापूर्वी दिवा लावा, फुलं अर्पण करा. श्री स्वामी समर्थ म्हणत वाचन सुरू करा. नंबर चार, शनिवारी विशेष उपाय. शनिवारच्या दिवशी मंदिरात जाऊन तिळाचं तेल व काळ्या उडीद डा डाळीचं दान करा. हा उपाय शनिदोष, साडेसाती आणि अचानक अपयश यावर प्रभावी आहे. नंबर पाच, स्वामी समर्थ आरती. दर गुरुवारी गुरुवारी संध्याकाळी घरात अथवा मंदिरात जाऊन स्वामी समर्थांची आरती करा. त्यावेळी गोड नैवेद्य अर्पण करा. उदाहरणार्थ केळ, लाडू, शिरा. नंबर सहा, मनशांतीसाठी ध्यानविधी. दररोज झोपायच्या आधी पाच मिनिटं डोळे मिटून फक्त श्री स्वामी समर्थ हा जप मनात करत राहा. तुम्ही स्वामी समर्थ गायत्री मंत्र सुद्धा म्हणू शकता. ओम परब्रह्माय विद्महे स्वामी समर्थाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात. नंबर सात, विशेष गुरुपौर्णिमेचा उपाय एकदा तरी करा. गुरुपौर्णिमा दिवशी स्वामींच्या मंदिरात पिवळा फुलांचा हार अर्पण करा. एक साजूक नैवेद्य द्या, केशरयुक्त खीर किंवा श्रीखंड. त्या दिवशी श्री गुरुचरित्राचे पारायण करा. पाच किंवा अकरा गरिबांना भोजन द्या.
दैनंदिन श्री स्वामी समर्थ उपासना विधी. ही साधना घरच्या घरी करता येते आणि मनशांती, आर्थिक स्थैर्य, अडचणी दूर होणे आणि इच्छापूर्ती हो यासाठी अतिशय प्रभावी आहे. सकाळी उपासना सहा ते आठ वाजेपर्यंत. स्नान करून स्वच्छ पांढरे किंवा पिवळे वस्त्र परिधान करा. घरातील देव्हाऱ्यात स्वामींचा फोटो मूर्तीसमोर ठेवा. समई लावा. तिळाचं तेल वापरा. शनिवारी अर्पण करा. पाणी, फुलं, प्रामुख्याने झेंडू किंवा अबोली. गंध, चंदन, नैवेद्य, गोड खीर, साखर पोहे, केळ. मंत्रजप जसा वेळ मिळेल तसा. श्री स्वामी समर्थ अकरा माळ एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी वेळा किंवा किमान एकशे आठ वेळा. ओम नमो भगवते वासुदेवाय एकशे आठ वेळा. स्वामी समर्थ गायत्री मंत्र. ओम परब्रह्माय विद्महे स्वामी समर्थाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात एकवीस वेळा. वाचन स्वामी चरित्र सारामृत रोज तीन अध्याय. श्री गुरुचरित्र रोज एक अध्याय, विशेष गुरुवारी. संध्याकाळची उपासना सहा नंतर. दिवा लावून शांत बसा. श्री स्वामी समर्थांची आरती गा किंवा ऐका. स्वामी समर्थ या नावाचा जप करा एकशे आठ वेळा. एक मिनिट मौन ध्यान करा. डोळे मिटून स्वामींच्या चरणी. स्वामी समर्थ मनोकामना पूर्ती संकल्प योजना. रोज सकाळी आणि संध्याकाळी अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जप. रोज तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृत. सात किंवा अकरा गुरुवार मंदिरात नैवेद्य अर्पण. पाच गरिबांना अन्न वस्त्र दान. संकल्प काळात मांसाहार, मद्य, कटुवाणी टाळा. शेवटच्या दिवशी गुरुचरित्र पारायण करून पाच व्यक्तींना जेवू घालावं. खास भक्तांसाठी गुप्त उपाय. स्वामी भक्तच करू शकतात. विवाहात अडथळे आल्यास सात गुरुवार एकाच मंदिरात स्वामींच्या चरणाशी पिवळं फूल आणि पांढरं फूल ठेवा. वाढत्या खर्चावर नियंत्रणासाठी गुरुवारी श्रीसूक्त वाचताना आपल्या पैशाचं पाकिट समोर ठेवा. घरात स्वामींचं स्थायी वास्तव्य होण्यासाठी रोज सकाळी फक्त दोन मिनटं स्वामींचा फोटो साफ करा आणि जय जय स्वामी समर्थ म्हणत फुलं ठेवा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.